सात ऑक्टोबरला ठाण्यात अभिजात मराठी भाषा गौरव सोहळा. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने तीन ते नऊ ऑक्टोबर दरम्यान राज्यभर अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्याअंतर्गत ठाणे येथे मंगळवारी सात ऑक्टोबर रोजी अभिजात मराठी भाषा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला आहे. रामगणेश गडकरी रंगायतन येथे संपन्न होणाऱ्या या सोहळ्यास उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार असून मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत हे या सोहळ्याचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. या सोहळ्यात मराठी भाषेसंदर्भात समर्पित वृत्तीने कार्यरत राहिलेल्या व्यक्तींचा सत्कार तसेच मराठी भाषेचा जागर करणाऱ्या कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी दिली. शासनाच्या मराठी भाषा विभागाच्या वतीने या सप्ताहांतर्गत मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता रामगणेश गडकरी रंगायतन ठाणे येथे अभिजात मराठी भाषा गौरव सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याबाबत आनंद विश्व गुरुकुल येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली. यावेळी महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ, मराठी भाषा विभागाचे संचालक डॉक्टर श्यामकांत देवरे, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या सचिव मीनाक्षी पाटील यांच्यासह मराठी भाषा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागांतर्गत राज्य मराठी विकास संस्था, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या वतीने ठाण्यात सात ऑक्टोबर रोजी होणाऱ्या अभिजात मराठी भाषा गौरव सोहळ्यात मराठी भाषेच्या प्रसार आणि विकासासाठी सक्रिय योगदान दिलेल्या व्यक्तींचा सत्कार करण्यात येणार आहे. यात भारतीय परराष्ट्र सेवेतील माजी वरिष्ठ अधिकारी तथा साहित्यिक डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद जोशी, ज्येष्ठ लेखक प्राचार्य अशोक चिटणीस, सुलेखनकार पद्मश्री अच्युत पालव, मराठी संशोधन मंडळाचे माजी अध्यक्ष व लेखक डॉक्टर प्रदीप कर्णिक यांचा सत्कार करण्यात येणार आहे. तसेच मराठी भाषेची थोरवी सांगणारे कार्यक्रमही या सोहळ्यात होणार आहेत, अशी माहिती प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मराठी भाषा मंत्री उदयजी सामंत यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यात साहित्य, कला, संगीत, क्रीडा, शिक्षण आदी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सदर कार्यक्रम सर्वांकरिता खुला असून ठाणेकर नागरिकांनी या सोहळ्यात सहभागी व्हावे, असे आवाहन महाराष्ट्र शासनाच्या मराठी भाषा विभागांतर्गत राज्य मराठी विकास संस्था व महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्र राज्याचे भाषा मंत्री होते. काल मुंबईमध्ये हा अतिशय उत्तम सोहळा झाला.
महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सप्ताह सुरू आहे. इतकंच नव्हे तर परदेशामध्ये देखील अशा प्रकारचे उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी सुरू आहेत. मला आता परवाच मी ज्यावेळी फिलिपिन्सच्या दौऱ्यावरती होतो, त्यानंतर माझा विषय होता विवेकानंद आर्टिफिशियल इंटेलिजन्स, या विषयावरती मी सुरुवात केली की मराठी भाषेतनं सुरुवात केली आणि मग माझा प्रबंध मी तिथे इंग्रजीमध्ये वाचला. वर्ष बहात्तर वर्षाचा माणूस मॅडम तिथे मला भेटला, त्याच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. म्हणजे की अनेक वर्ष मला माझ्या देशात जाता आलं नाही, पण मराठी भाषा ऐकण्याचा जो मला आनंद झाला हा अविस्मरणीय आहे. ठाण्यामध्ये हा सोहळा आपण घेतो आहोत. माझ्याकडे सगळं मराठी विभाग असता आपण ठिकाण आताच मी बदललं, ते गडकरी रंगायतनमध्ये हा कार्यक्रम आपण करतो आलं झालं. आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष असतील महाराष्ट्र राज्य उदय सामंत साहेबांचं देखील कौतुक यासाठी करावं असं वाटतं की अगदी मराठी भाषा गावागावात चौका चौकात घेऊन जाण्याचा वेगवेगळे प्रयोग मराठी भाषेचे, मराठीचा अभिमान आपल्याला आहे, मराठी म्हणजे आपला श्वास आहे आणि या ठाण्यात सगळेजण करणार आहे. माझे सहकारी जे आहेत ठाण्यामध्ये वेगवेगळ्या संस्था कार्यरत आहेत, या सगळ्यांनी या कार्यक्रमाचा त्या दिवशी पत्रकार परिषद घेतली. वेळ फार कमी आहे, सात तारीख सातला आपण सुरू करणार आहोत.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी सहा ऑक्टोबरला लाँग मार्च. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याच्या उद्घाटनाची तारीख अखेर ठरली असून केंद्र सरकारने काढलेल्या परिपत्रकानुसार नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे आठ ऑक्टोबर रोजी लोकार्पण होत आहे. मात्र विमानतळाला माजी खासदार दिवंगत दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत संभ्रम कायम असल्याने भूमिपुत्रांमध्ये असंतोष पसरला असून कृती समितीसह सर्व संघटना सहा ऑक्टोबर रोजी नवी मुंबईत लाँग मार्च काढून विमानतळावर धडक देणार असल्याचा इशारा भिवंडीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी दिला आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव द्यावे अशी मागणी भूमिपुत्रांच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी अनेक वेळा आंदोलने करण्यात आली. नामकरणासाठी संघर्ष समितीची स्थापना देखील करण्यात आली आहे. या संदर्भात भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी ठाण्याच्या शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद घेऊन नवी मुंबई विमानतळाच्या नामकरणाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. खासदार म्हात्रे म्हणाले, विमानतळाच्या नावाची मागणी दोन हजार आठ पासूनची आहे. समाजाचा भाग म्हणून खासदार झाल्यानंतर आपण पाठपुरावा सुरू केला. दिबा पाटील यांचे नाव देण्याबाबत महाराष्ट्र सरकारकडून एकमेव प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला आहे.
आठ ऑक्टोबरला लोकार्पण आहे, तेव्हा शासनाने जसे बोलले आहे त्याप्रमाणे नाव द्यावे. संसदेत आवाज उठवला, पत्रव्यवहार केला, मात्र नामकरण विचाराधीन असल्याचे उत्तर देण्यात आले. परंतु कॅबिनेटमध्ये अद्याप हा प्रस्ताव देखील आलेला नाही. तीन वर्षात केंद्र सरकारचे अडलंय कुठे, असा प्रश्न खासदार म्हात्रे यांनी यावेळी उपस्थित केला. सात ऑक्टोबरला संसदेची कॅबिनेट आहे, तेव्हाही निर्णय होऊ शकतो. आता आम्ही थांबणार नाही. दोन दिवसात सर्व पक्षाच्या नेत्यांना भेटणार असून येत्या सहा ऑक्टोबर रोजी नवी मुंबईतील करावे ते एअरपोर्ट असा लाखो भूमिपुत्रांना घेऊन मोर्चा काढणार असल्याचे म्हात्रे यांनी जाहीर केले.
नाव विमानतळाला लागावं ही मागणी साधारणतः आता आपल्या लक्षात आली की दोन हजार आठ पासून सुरू झाली, परंतु हयात असताना दिबा पाटील साहेबांनी स्वतः स्वतःच्या नावासाठी विरोध दर्शवला की माझं नाव सगळ्यात, कारण ते स्वतःचं नाव कुठल्याच याच्यात देत नव्हते. त्यांचे जे जे आदर्श होते त्या आदर्शांचेच फक्त ते नाव द्यायचे. त्या काळात पाहिलं असेल खूप मोठं आंदोलन उभं राहिलं. मला वाटतं लाख लोकांचं आंदोलन झालं, त्याची दखल राज्य सरकारने घेतली. त्यानंतर राज्य सरकारने दखल घेऊन केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला. तर तो प्रस्ताव पाठवून साधारणतः तीन वर्ष झाली. मी खासदार झाल्यानंतर समाजाचा भाग मीही असल्यामुळं मीही याच्यात पाठपुरावा चालू केला. मी जेव्हा पत्र लिहिलं, मलाही पत्राचं उत्तर आलं की विचाराधीन आहे. त्यानंतर जेव्हा चार जूनचा मोर्चा होता, बरेच म्हणजे मला वाटतं एक दीड वर्षाच्या कालावधीनंतर ती रॅली असेल, तर ती रॅली चार जूनची होती ना, चार का चोवीस जून, हा चोवीस जून बाईक रॅली होती, चोवीस जूनची रॅली होती. त्या रॅलीला जेव्हा आम्हाला सगळ्यांना व्हॉट्सअपवर मेसेज होते, कोणालाही फोन किंवा स्वतः निमंत्रण नव्हतं, आणि तरी सुद्धा आम्ही सगळेजण गेलो होतो. पण तिथं जेव्हा मी परिस्थिती पाहिली तेव्हा सत्ताधारी पक्षाचा एकही नेता त्या रॅलीमध्ये नव्हता.
Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
तब्बल एकोणीस वर्षांनी पुनर्वसन योजनेला मिळाली चालना. ठाणे शहरात अनेक झोपडपट्टी पुनर्वसन योजना विकासकांचा भ्रष्टाचारामुळे वर्षानुवर्ष रखडल्या असून सर्वसामान्य रहिवासी हक्काच्या घरांपासून वंचित आहेत. नुकत्याच झालेल्या संयुक्त बैठकीत त्यांनी तब्बल एकोणीस वर्ष रखडलेल्या योजनेला चालना दिल्याने रहिवाशांना दिलासा मिळाला आहे. खोपट परिसरातील आनंद आझाद हाऊसिंग सोसायटीची झोपडपट्टी पुनर्वसन योजना गेली एकोणीस वर्ष ठप्प आहे. येथील एकशे सात कुटुंबे हक्काच्या घरांपासून वंचित राहिल्याने ते भयभीत आहेत. या काळात विकासक बदलले, पण इमारत काही उभी राहिली नाही. अखेर येथील रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेऊन त्यांची व्यथा मांडली. आमदार संजय केळकर यांनी तातडीने शासकीय विश्रामगृहात विकासक, एस आर ए अधिकारी आणि रहिवाशांची संयुक्त बैठक घेत चर्चा केली. यावेळी एस आर एचे राजकुमार पवार, बांगर आणि विकासक यांच्यासह अनेक रहिवासी उपस्थित होते. गेल्या एकोणीस वर्षात झालेली नागरिकांची फरफट आणि विकासकांचा भोंगळ कारभार यामुळे कुटुंबांची झालेली वाताहत याचा पाढा रहिवाशांनी वाचला. आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांना सूचना देतानाच विकासकाला देखील पंधरा दिवसांची मुदत दिली. विकासक या कामी असमर्थ ठरल्यास स्वयंपुनर्विकासाची योजना हाती घेऊ, असा इशाराही आमदार संजय केळकर यांनी दिला. सुमारे दोन तास झालेल्या चर्चेत सकारात्मक तोडगा निघाल्याने रहिवाशांनी समाधान व्यक्त केले. त्यांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकरांनी लिहिला रक्तदानाचा नवा इतिहास, पाच हजार दोनशे अकरा पिशव्या संकलित. एक थेंब रक्त म्हणजे एका जीवाला दिलेलं नवीन आयुष्य, हा संदेश ठाणेकरांनी प्रत्यक्ष कृतीतून साकार केला. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान राबवण्यात आलेल्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानात तब्बल एकशे तीस शिबिरांतून पाच हजार दोनशे अकरा रक्तपिशव्या संकलित झाल्या. महिलांसाठी विविध आरोग्य तपासण्या झाल्या असल्या तरी रक्तदान मोहिमेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद ठाणेकरांच्या सामाजिक जाणीवेचं प्रतीक ठरला.
या अभियानादरम्यान महिलांच्या आरोग्याच्या तपासण्या, रक्तदाब, डायबिटीज, कॅन्सर, हिमोग्लोबिन, क्षयरोग यांसह इतर चाचण्या मोठ्या प्रमाणात पार पडल्या. परंतु रक्तदान मोहिमेला मिळालेला प्रतिसाद ठाणेकरांच्या सामाजिक जाणीवेचं प्रतीक ठरला. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे, रक्तपेढी प्रमुख डॉक्टर गिरीश चौधरी, डॉक्टर राजू काळे, मेट्रन प्रतिभा बर्डे, अधिपरिचारिका विजया पवळे यांच्या उपस्थितीत सिव्हिल रुग्णालयाचे डॉक्टर महेंद्र केंद्रे यांनी रक्तदान करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. यावेळी ठाणे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार म्हणाले, रक्ताचा पर्याय आजपर्यंत शोधला गेला नाही. डेंग्यू, चिकनगुनियासारख्या डासजन्य आजारांमुळे रक्ताची गरज अचानक वाढते. त्यामुळे प्रत्येक नागरिकाने नियमित रक्तदान करण्याचा संकल्प केला पाहिजे. एका पिशवी रक्ताने एखाद्या रुग्णाला नवजीवन मिळू शकतं.
सतरा सप्टेंबर अ, ते दोन ऑक्टोबरपर्यंत आपण अ, स्वस्थ नारी तर सशक्त परिवार हे अभियान घेतला. या अभियानामध्ये मेनली उद्दिष्ट होतं की महिलांची जास्तीत जास्त हेल्थ चेकअप करणं, त्यांचा आजार डायग्नोज करणं आणि त्यांना ट्रीटमेंट करणं. ह्या दृष्टी आपण सर्वसमावेशक असे वेगवेगळे वैद्यकीय हजारोच्या संख्येने ठाणे जिल्ह्यामध्ये आपण अ, यांचे कॅम्प घेतले आणि त्याच्यासोबतच ब्लड डोनेशन ड्राईव्ह पण आपण घेतला आहे. त्या ब्लड डोनेशन ड्राईव्हमध्ये मेनली आपण केंद्रित महिलांना होता, महिला जास्तीत जास्त ब्लड डोनेशन करतील आणि इनफॅक्ट बघायला गेलं तर महिलांना सगळ्यात जास्त रक्ताची गरज पडते डिलिव्हरीच्या वेळेस, सिझरच्या वेळेस किंवा कुठल्याही ऑपरेशनला. मला आनंद होतो आहे की आपण ह्या ड्राईव्हमध्ये पाच हजार चारशे ब्लड बॉटल अ, जमा केल्या. अतिशय चांगला आकडा आहे. आमचे पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर केंद्रे, डॉक्टर काळे आणि डॉक्टर चौधरी या लोकांनी खरोखर मेहनत घेतली. विविध ठिकाणी कॅम्प आणि रिसेंटली आम्हाला दोन ब्लड डोनेशन व्हॅनही गिफ्टमध्ये मिळालेले, डोनेशनवर मिळाल्या. त्या व्हॅन आम्ही विविध ठिकाणी रेल्वे स्टेशनला उभं करून, कॉलेजला उभं करून हा डोनेशन ड्राईव्ह घेतला होता. आमच्या याच्यात सहभाग घेतला आमच्या स्टाफने घेतला, आमच्या नर्सेसनी, आमच्या डॉक्टरनी, आमचे पॅथॉलॉजिस्ट जे डॉक्टर केंद्र आहेत त्यांनी पण याच्यामध्ये ब्लड डोनेशन केलं. मी खरोखर धन्यवाद दिला आणि आनंद होतो या गोष्टीचा की आम्ही हा ड्राईव्ह एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण ब्लड डोनेशन आणि ब्लड ड्राईव्ह क कर- करू शकलो. मी खरोखर धन्यवाद देतो आमच्या स्टाफचा, सगळ्या महिलांचा आणि सगळ्यांनी यांनी अहोरात्र मेहनत करून ही गोष्ट केली आहे. आणि असंच जेव्हा जेव्हा गरज पडते तेव्हा तेव्हा हे लोक मदतीला धावून येतात, मदतीला धावून येतील ही अपेक्षा आहे. आपण अ, बरेचसे असे कॅम्प रेग्युलरली पण घेत असतो, परंतु आता आपल्याकडे व्यवस्थित स्टॉक आहे आणि आपले कॅम्पही चालू राहतील. मी पुन्हा एकदा सगळ्या स्टाफना आणि सगळ्यांना धन्यवाद देतो आणि ह्या कॅम्प याच्यामध्ये जे काही ब्लड कलेक्शन केलं हा आकडा खूप मोठा आहे आणि असेच आम्ही कॅम्प पण करत राहू आणि आमच्या सहकार्य लोकांचा आणि आमच्या डॉक्टरांचा मिळत राहील असे मी अपेक्षा करतो आणि धन्यवाद देतो सगळ्यांना.
Bureau report, Janadesh.